पाहुणे, ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, आमच्या सगळ्यांचे, ग्रामोन्नती मंडळातील सगळ्यांचे आणि ग्रामोन्नती मंडळामध्ये काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे, विभाग प्रमुखांचे मार्गदर्शक असलेले आमचे कृषीरत्न अनिल मेहर सर, त्यांच्याबरोबर असलेले इतर सगळे संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले श्री मिलिंद क्षीरसागर सर आणि एव्हरेस्ट वीर श्री तापकीर, ग्रामोन्नती मंडळाच्या वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख, इतर सर्व स्नेही आणि डॉक्टर लहू गायकवाड आणि डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर या दोघांच्या स्नेहामुळं इतक्या संध्याकाळीसुद्धा आवर्जून बोलावलेलं असल्यामुळं उपस्थित असलेले सगळे त्यांचे सुहृद मित्र, स्नेही, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी थोडा वेळ घेतला, त्याचं कारण असं आहे की सुरुवातच माझ्यामुळं झालेली आहे, त्यामुळं थोडा वेळ घेतला. दुसरं महत्त्वाची गोष्ट जी आहे ती जी मला सांगायची आणि ती मला वाटतं नंतर डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर विस्ताराने सांगतील, पण आत्ता मला जे सांगायचं ते हे आहे की जुन्नर हा पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला आहे आणि त्याला बराच कालावधी आता उलटलेला आहे. ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आणि आमच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे अध्यक्ष असलेले कृषीरत्न माननीय अनिल मेहर सर, त्यांची खरं तर ही दूरदृष्टी आहे, त्यांची विजन आहे. तेव्हापासनं ते आमच्या सगळ्यांच्या आणि खास करून इतिहास विभागाच्या, भूगोल विभागाच्या सगळ्या प्राध्यापकांच्या ते मागे लागलेले होते की अशा प्रकारचा एक उपक्रम आपल्याकडे व्हायला पाहिजे आणि त्याची सुरुवात महाविद्यालयापासूनच व्हायला पाहिजे. तेव्हा तो एक महत्त्वाचा धागा आहे, तात्यांनी आम्हाला सगळ्यांना दिलेला एक महत्त्वाचा धागा आहे, ज्याची फलश्रुती आज आपल्याला ह्या दोन पुस्तकांच्या प्रकाशनामध्ये बघायला मिळते. दुसरी एक गोष्ट अशी आहे जी जाता जाता मला सांगणं आवश्यक आहे आणि इथं जमलेले सगळे लोक आहेत म्हणून त्यांच्यापर्यंत हे पोहोचायलाच हवं, ते हे आहे की आम्ही पुढच्या वर्षीपासून पुन्हा त्याचं प्रेरणास्थान आमचे कृषीरत्न अनिल मेहर सर आहेत आणि ते हे आहे की पुढच्या वर्षी आम्ही ट्रॅव्हल अँड टुरिझम म्हणजे काय पर्यटनाशी संबंधित असा एक कोर्स आम्ही सुरू करतोय आणि हा आता 3 वर्षाचा सलग कोर्स आहे. पहिला कोर्स ज्याला लेवल 1 म्हणतात, दुसरा कोर्स ज्याला लेवल 2 म्हणतात आणि तिसरा कोर्स ज्याला लेवल 3 म्हणतात. असे 3 वर्षामध्ये 3 कोर्स, एक सुरुवातीचा जो बेसिक एलिमेंटरी कोर्स आहे, दुसरा जो इंटरमिडिएट कोर्स आहे आणि शेवटचा ॲडव्हान्स कोर्स आहे. तर ह्या सगळ्या कोर्सेसची सुरुवात येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे जूनमध्येच आम्ही करणार आहेत आणि हा कोर्स सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडे आपण प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याची मान्यता आपल्याला यथावकाश मिळेलच. तर तोही एक धागा ह्याला आहे. म्हणजे जुन्नरला मिळालेलं पर्यटन तालुका हे महत्त्व आणि आमच्या महाविद्यालयात आम्ही येत्या वर्षापासून सुरू करत असलेला हा कोर्स जो आता पुढे 3 वर्षासाठी चालणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं औचित्य म्हणून हे दोन पुस्तकं आज इथं प्रकाशित होत आहेत, ग्रंथ प्रकाशित होत आहेत. त्या ग्रंथांच्या विषयी डॉक्टर फुलसुंदर सर विस्ताराने तुमच्याशी बोलतील. पण जुन्नरचे दुर्गवैभव आणि जुन्नर तालुका पर्यटन मार्गदर्शिका असे दोन ग्रंथांचं प्रकाशन आज इथं सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते होणार आहे. जुन्नरचं दुर्गवैभव हे जसं त्याचं शीर्षकच आपल्याला सांगतं तसं जुन्नरला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथं झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा वेगळं अजून काही सांगायची गरज नाही. आणि सह्याद्रीमध्ये जेवढे किल्ले आहेत त्या किल्ल्यांची विस्ताराने आणि खूप चांगली माहिती देणारं पुस्तक हे आहे. त्याच्यामध्ये महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेने जी काही भूमिका वठवलेली आहे, कारण 2011-12मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने एक अशी योजना सुरू केलेली होती ज्याच्यामध्ये एक गाव तुम्हाला दत्तक घ्यायचं आहे, एखादा गड घ्यायचा आणि त्याचं संवर्धन करायचं. तर नारायणगड असा एक गड आपण घेतलेला होता सुरुवातीच्या काळामध्ये आणि त्या नारायणगडाचं संवर्धन करण्याचं काम आणि हे करताना आपल्या महाविद्यालयातल्या NSSमधल्या, त्यावेळी आपल्याकडं महाविद्यालयामध्ये NSSचं काम डॉक्टर फुलसुंदर सर करत होते, त्यांच्याबरोबर इथं बसलेले आमचे डॉक्टर काफले सर करत होते. तर ही सगळी प्राध्यापक मंडळी झोकून देऊन त्यांनी हे काम केलेलं आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की जुन्नरमध्ये जिथं कुठं महाविद्यालयातल्या NSSच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाने काम केलं त्या प्रत्येक ठिकाणी खूप चांगला ठसा उमटवायचं काम आम्ही केलेलं आहे, आमच्या सगळ्या टीमने केलेलं आहे. तर त्याचा एक साध्यंत इतिहास, सविस्तर इतिहास या पुस्तकामध्ये आहे. या दोन गोष्टी प्रामुख्याने हे पुस्तक सांगतं. दुसरं म्हणजे जुन्नर तालुका पर्यटन मार्गदर्शिका, म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये आल्यानंतर किंवा जुन्नरमध्ये फिरताना आपण कुठं कुठं फिरायला पाहिजे आणि काय काय बघायला पाहिजे, जसं त्याचं शीर्षक आपल्याला सांगतं तसं ते जुन्नर पर्यटन मार्गदर्शिका हे आपल्याला सांगेल. हे दोन अतिशय महत्त्वाचे ग्रंथ डॉक्टर लहू गायकवाड जे आमच्या महाविद्यालयामध्ये इतिहास विभागामध्ये कार्यरत आहेत आणि अभ्यासू व्यासंगी व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबरोबर खूप काळ NSS सांभाळलेले आणि NSSचे काही पुरस्कार मिळवलेले डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर जे अर्थशास्त्र विभागामध्ये काम करतात, या दोघांनी एकत्र येऊन ही दोन्ही ग्रंथनिर्मिती केलेली आहे. आणि अर्थातच ही ग्रंथनिर्मिती करण्यासाठी आणि वेळोवेळी वेगवेगळ्या टप्प्यांवर मार्गदर्शन करण्याचं काम आमचे सगळ्यांचे प्रेरणास्थान असलेले माननीय श्री अनिल मेहर सरांनी कायम केलेलं आहे. त्यांचा खरं तर आमच्या पाठीमागं हात आहे मिलिंद सर आणि तापकीर सर, मला हे तुम्हाला सांगायला पाहिजे, इथं जमलेल्या सगळ्यांनाच हे सांगायला पाहिजे की आज जिथं कुठं आम्ही आहेत, जे काही थोडं बहुत आम्ही अचीव करू शकलेलो आहेत महाविद्यालय म्हणून आणि सगळे एक टीम म्हणून, त्या सगळ्यांचं सगळं श्रेय ग्रामोन्नती मंडळाला आहे. आणि त्यातही आदरणीय कृषीरत्न अनिल मेहेर सरांना आहे. तुमच्यापैकी अनेकांना, बहुतेक सगळ्यांनाच मेहेर सर, अनिल तात्या मेहेर सर, आम्ही सगळ्या त्यांना प्रेमाने आणि आदराने तात्या म्हणतो. तर तात्यांचं एकूण सगळं व्यक्तिमत्व आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांनी जो गुणवत्तेचा आग्रह धरलेला आहे, आपलं महाविद्यालय पुढे जायला पाहिजे, त्याच्यासोबत वेगवेगळे युनिट्स पुढे जायला पाहिजे, भविष्यातली जे सगळी वेगवेगळी आव्हानं आहेत, सध्या आमच्या पुढे असलेलं एक वेगळं आणि तगडं आव्हान म्हणजे NEPचं आहे, म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. जगदीश सर, तुम्हाला माहिती आहे की सध्या आपण अशा सगळ्या गोष्टींना तोंड देतोय. तर त्याच्यात सुद्धा ह्या NEPचा म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा अभ्यास करून, अतिशय बारकाईने अभ्यास करून काय प्रकारचे कोर्सेस आपण डिझाईन करायला पाहिजे ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल, फक्त त्यांना पदवी मिळेल असं नाही आहे. म्हणजे तात्यांनी आम्हाला सांगितलेला जो नेहमीचा परवलीचा शब्द आहे, मॅक्सिम आहे, जे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे ते हे आहे की अर्थार्जन करता यायला पाहिजे विद्यार्थ्यांना. अशासारखे जवळजवळ 14 कोर्स आम्ही आता महाविद्यालयाच्या मार्फत विद्यापीठाकडे प्रस्ताव त्यांचे पाठवलेले आहेत. लवकरच पुढच्या वर्षी हे सगळे कोर्सेस आम्ही चालवणार आहेत आणि हे सगळे अशा प्रकारचे कोर्सेस व्हायला पाहिजे, त्या कोर्सेसचं डिटेलिंग व्हायला पाहिजे आणि ह्या सगळ्या कोर्सेसचा ज्यांच्यासाठी हे कोर्सेस आहेत त्यांना उपयोग व्हायला पाहिजे. अशी सगळी काळजी सुरुवात झाल्यापासून शेवटपर्यंत तात्यांनी आमच्याबरोबर घेतलेली आहे. तर आम्ही सगळे भाग्यवान आहेत की इतकं महनीय व्यक्तिमत्व आमच्या सगळ्यांच्यासाठी प्रेरणा म्हणून काम करणार आहे. त्याचंच आज एक फलस्वरूप किंवा प्रत्यक्ष फलश्रुती म्हणून हा आजचा कार्यक्रम आपण सगळे बघतोय. त्या दोन ग्रंथांची निर्मिती सुद्धा मला असं वाटतं की ग्रामोन्नती मंडळ आणि आदरणीय अनिल तात्यांनी दाखवलेली जी विजन आहे, जी दृष्टी आहे, त्याचा हा सगळ्यांचा परिणाम आहे. तुम्ही सगळे इथं आलात आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आणि ह्या ग्रंथविमोचनासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांचं महाविद्यालयातर्फे, ग्रामोन्नती मंडळातर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो आणि डॉक्टर फुलसुंदर आणि डॉक्टर गायकवाड सर यांच्यातर्फे स्वागत करतो आणि अधिक वेळ न घेता तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.